नमस्कार मंडळी, आपण आलेलो आहे एक बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील एक छोटंसं गाव आहे सोगोडा म्हणून, त्या ठिकाणी आपण आलेलो आहे. आणि एक शेतकरी आहेत विजय अरबे, ह्यांच्या शेतात आपण आलेलो आहोत. ह्यांच्या शेतात पानपिपरीचं पीक घेण्यात आलेलं आहे. हे पानपिपरी कशासाठी उपयोगात येते आणि याचे उपयोग काय आणि ह्याचं पीक कसं घेतात हे आपल्याला त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. थोडं पानपिपरी दाखवा आहे बघा, अशा प्रकारची पानपिपरी असते. तर तुम्ही याच्याबद्दल माहिती आपण शेतकऱ्याकडून, आपल्या शेतकरी बंधूकडून माहिती घेऊया. थोडी माहिती सांगा विजयभाऊ, तुमचा परिचय द्या आणि ही माहिती सांगा.
नमस्कार, माझं नाव विजय गजानन अरबे, मुक्काम सोगळा, पोस्ट दानापूर, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा.
बरं
माझा मोबाईल नंबर आहे 8412000714. मी माझ्याकडे अर्धा एकर शेती आहे. अर्धा एकर शेतीमध्ये मी पानपिपरीची लागवड केलेली आहे आणि हे औषधासाठी उपयोगात येते. जे रामदेव बाबाचे प्रोडक्ट आहेत त्याच्यामध्ये याचा वापर होतो. हे सध्या ओली आहे, वाढल्यावर हे चौथा पाचवा हिस्सा राहते.
बरं बरं बरं. तर आता तुम्ही मला सांगा, हे एवढं मोठं झाड करण्यासाठी यासाठी काय काय प्रोसेस काय आहे, म्हणजे सुरुवात कशी करता?
आणि प्रोसेस म्हणजे पहिले आपल्याला सरी काढायची अशी, हां, सरी काढायची आहे.
हां, शेतामध्ये सरी काढता कोरड्या वावरात. हां.
त्याच्यानंतर त्याच्यामध्ये शिप काढायची आहे आणि त्याच्याजवळून हे जे दुसरं दिसते ना, हे अंदर जे बी असते हे असं, तर हे दुसऱ्या शेतातून आणायचं आहे.
हं, हं. हां हां. बरं.
आपल्याजवळ असलं तर आपल्याजवळ, नाही तर दुसऱ्या शेतातून असलं तर दुसऱ्याजवळून.
हां. बरं बरं
तर ते मजूर लोक सांगून असं त्याची लागवण करायची आहे.
बरं.
त्याच्यामध्ये हेटा पण लावायचा हे बांधायसाठी.
हां, हे हेट्याचं झाड आहे. तर हे अशा प्रकारचं हेट्याचं झाड आहे.
हे हेट्याचं झाड दिसते, हे पपई आहे इथं.
हां. बरं.
आणि ते येल असे मोठे मोठे झाले की त्याची अशी या पट्टीनं बांधा लागते त्याला.
हे बांधायला लागतं. तर या पिकाला तरी साधारण किती महिने लागतात?
या पिकाला एका वर्षाचा कालावधी लागतो. हे जानेवारीमध्ये लागवण केलेली आहे, तर आता समजा आपण नोव्हेंबरमध्ये त्याचे ते पीक काढू शकतो, असं काढणीला होणार आहे नोव्हेंबरमध्ये.
हां हां. ओके. बरं बरं. नोव्हेंबरमध्ये. आणि ऊन किती द्यायला लागतं याला?
याला 4 ते 5 दिवसाचं ऊन द्यावं लागते.
बरं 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 बरं. आणि ऊन दिल्यानंतर तुम्ही आता बाजारभाव काय चालू आहे याचा?
4-5 दिवसाचं ऊन. सध्या याला बाजारभाव 650 रुपये ते 700 रुपये प्रति किलो आहे, म्हणजे 60-70 हजार रुपये क्विंटल.
बरं बरं. समजा जर आमच्या कोणत्या ग्राहकांना किंवा आमच्या कोणत्या ऑडियन्सना जर हे ऑनलाईन पाहिजे असेल, काय म्हणतात त्याला, पानपिपरी ना, तर मिळू शकते का तुमच्याकडून?
पानपिपरी हो हो, आम्ही देऊ शकतो ना, पॅकिंगसुद्धा देऊ शकतो, किलो न लागलेलं जसं लागलं तसं आम्ही देऊ शकतो ते त्यांना.
हां. बरं बरं. तर चालेल. अशा प्रकारे तुमच्या गावाचं नाव आणि सगळं सांगा एकदा परिचय. म्हणजे आपण जर कोणाला ऑनलाईन लागले किंवा कोणाला याचा उपयोग, तुम्ही म्हणले की वन औषधी आणि औषध वनस्पती असं म्हणू शकतो, आणि आपण खोकल्याच्या औषधमध्ये सुद्धा वापरतो.
हो,
आणि मी वाचलेल्या असं आहे की हे रामदेव बाबांचे जे प्रोडक्ट्स आहेत त्याच्यामध्ये सुद्धा काही प्रमाणात हे वापरतात.
याचा कॅन्सरच्या औषधासाठी सुद्धा उपयोग होतो, उपयोग करू शकतात.
बरं बरं.
सर्दी, ताप, खोकला.
तुम्हाला जर प्रेक्षकांना जर कोणाला लागले हे जर पाहिजे असेल तर ऑनलाईन, तर तुम्ही डायरेक्ट शेतकऱ्यासोबत संपर्क साधून हे मागू शकता. मधात कोणी दलाल वगैरे येणार नाही. म्हणजे तुम्हाला हे बाजारभाव, शेतकऱ्याचा जो भाव आहे तो तुम्हाला मिळेल. तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधून हे प्रोडक्ट्स मिळवू शकता. हा शेतमाल तुम्ही मिळवू शकता. धन्यवाद.
धन्यवाद.